बघा, आज सकाळी सकाळी इथे मी उन्हाळ्याचं जे वाळवण आहेत ना त्यातला एक पदार्थ बनवत आहे. तर तो म्हणजे हे वडे. हे बघा वडे आहेत. आणि आता याच्यामध्ये मी इथे जे डाळींचं मिश्रण आहेत ना ते रात्री भिजत घातलं, सकाळी गिरणीमधून वाटून काढलं. म्हणजे माझ्या घरीच गिरणी आहेत, घरच्या गिरणीत मी दळलं ते. तर याच्यामध्ये मी घेतलेले आहेत हरभरा डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ. तर ह्या सर्व ज्या डाळी आहेत ना, तर जास्त करून हरभरा डाळ मी जास्त घेतली आहे. तर ह्या सर्व डाळींची रात्री भिजत घातल्या सर्व डाळी आणि सकाळी गिरणीमध्ये व्यवस्थित अशा दळून घेतल्या, एकदम कोरडं. हे बघा किती मस्त आहे. आणि त्यानंतर इकडे हे बघा, इकडे लाल मिरच्या आपल्या लाल मिरच्या वाळलेल्या आणि त्याच्यामध्ये जिरं, त्याच्यानंतर लसूण, भरपूर असा लसूण घेतला. तर सर्वांची पेस्ट केली आहे. आता आपण ही पेस्ट येत ना यात घालून घेऊयात आणि मस्त एकजीव करूयात. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये मी ऑलरेडी सुरुवातीलाच मीठ टाकलेलं होतं, मीठ पण टाकून घ्यायचं थोडंफार चवीनुसार. तर हे बघा, ही पूर्ण जी पेस्ट आहेत ना आपण याच्यामध्ये काढून घेऊयात. आणि वडे ना दोन प्रकारचे केले जातात. एक जुन्या पद्धतीनं, म्हणजे जुन्या ज्या बायका होतात ना त्या हाताने तोडून वडे करायच्या, तर ती पण आपण एक पद्धत बघणार आहोत. आणि दुसरी म्हणजे आणि वडे करायची ना दोन पद्धत आहे. पद्धती म्हणजे कुठल्या, तर एक हे बघा, हा झारा आहे वडे करण्याचा, तर या झाऱ्याने झारून वडे बनवायचे. आणि दुसरी म्हणजे जुन्या काळात पूर्वीच्या ज्या बायका आहेत ना तेव्हा काही असे झारे वगैरे नव्हते, तर त्या बायका काय करायच्या, हाताने तोडून वडे बनवायच्या. तर आज आपण दोन्ही पण पद्धती बघणार आहोत. तर चला तर मग इथे आता बाज आहेत, हे बघा इकडे इथे बाज आहेत आणि बाजावर मी असा प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. आता आपण याच्यावरच वडे बनवूया. आता हे जे पीठ आहेत ना मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं. बंद कर. आणि हे बघा, मी इथे बाज घेतलेली आहेत वडे बनवण्यासाठी, म्हणजे वडे झारून करण्यासाठी. आणि त्या बाजेवर मी इथे अशी चादर अंथरलेली आहेत आणि त्या चादरीच्या वरती इथे प्लास्टिकचा पेपर आहे, कारण की प्लास्टिकचा पेपर जर अंथरला ना तर मग तो उडतो, कारण की आता हवा पण आहेत म्हणून खाली चादर अंथरलेली आहेत आणि साईडना असं पॅक वगैरे केलेत व्यवस्थित. तर त्याच्यावरती नंतर मी इथे बघा हे वडे टाकून घेत आहेत. आणि हे बघा, मी आत्ता इकडे उन्हामध्ये थोडीशी बाज सरकवली, कारण की म्हटलं लवकर सुकेल, कारण की थोडंफार ऊन सहन करावं लागतं अशा वाळवणीच्या पदार्थ करताना.
कारण की उन्हामध्ये जर टाकलेत ना तर पटकन सुकतील, तर त्याच्यामुळे थोडंसं उन्हामध्येच येऊन मी इकडे वडे बनवत आहेत. तर हे बघा, आणि ऊन पण इतकं खूप लागत आहेत ना, पण म्हटलं उन्हामध्ये केलेलं चांगलं असतं केव्हा पण, कारण की मग लवकर सुकतात. आणि सावलीत म्हटलं तर मग वेळ लागतो बनवायला, आणि वाळवणीचे पदार्थ शक्यतो असे उन्हामध्येच करतात. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला एक स्पेशली सांगायचं आहे, आता ही जी रेसिपी आहे ती मी माझ्या स्वतःच्या मनाने पण थोडीशी केली आहे, पण थोडीफार मी एका ताईंचा व्हिडिओ बघितला, तर त्या ताईंच्या चॅनलचे नाव आहे स्वाती's healthy kitchen, Swati healthy kitchen. तर ह्या चॅनलवर जाऊन मी त्यांची रेसिपी बघितली, असे सर्च करत होते यूट्यूबला, तर मला त्यांची खरंच त्यांचे 4 प्रकारचे हे सांडगे, म्हणजे सांडगे बोलतात काही भागामध्ये, आमच्या इकडे वडे बोलतात, तर त्यांनी त्यांच्या चॅनलवरती 4 प्रकारचे सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवली, मला खूपच आवडली, मी सांगू शकत नाही. तर मग मी त्याच पद्धतीनं इथे आज हे सांडगे बनवले आहेत. तर फक्त इतकं आहे की तुम्हाला प्रमाण वगैरे मी काही सांगितलं नाही आहेत, कारण की मी 2 किलोचे बनवले आहेत, त्याच्यामध्ये सर्व डाळी मिक्स घेतल्या आहेत त्यांच्यासारख्या. तर आणि हे बघा, मी आता इथे एका टाईपचे वडे बनवलेत झाऱ्याचे, आणि दुसरे टाईप जे आहे ते म्हणजे पूर्वीच्या ज्या बायका आहेत ना अशा हाताने तोडून वडे बनवायच्या, तर ती पद्धत पण मी इथे बनवत आहेत. म्हटलं चला करून बघूयात, दोन्ही पण करून बघूयात. तर सुरुवातीला पहिले असेच वडे बनवायचे, सांडगे बनवायचे. तर आता म्हणजे आमच्याकडे सांडगे बोलतात, सॉरी वडे बोलतात, तर सांडगे पण बोलतात, वडे पण बोलतात. प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी पद्धत आहे ह्या डाळींच्या वड्यांची, म्हणजे बोलण्याची पद्धत प्रत्येक भागात वेगळी वेगळी असते. तर प्रत्येक वस्तूला प्रत्येक भागात वेगवेगळं नाव असतं. तर हे बघा, तर अशा पद्धतीनं मी इथे सांडगे आता तयार करून घेत आहेत. तर खरंच स्वातीताई, तुमची जी रेसिपी आहे 4 टाईपचे सांडगे, तर मला खूपच जास्त प्रमाणात आवडली, तर छान होती, तर प्रत्येकाने जाऊन बघा. आणि हे बघा, आत्ता जे उन्हात मी वडे घातलेत ना ते आता सुकलेत, कारण की ऊन पण जास्त आहेत म्हणून ते सुकलेत. आणि असे हाताने घालायचे म्हटले वडे ना सांडगे तर खूप जास्त वेळ लागतो, कारण मी एकटीच होती, म्हटलं मग थोडेसे आता 2 टाईपचे बनवूयात वडे. आणि हे बघा, इथे वडे बनवून झाल्याच्या नंतर ना आम्ही लगेच शेतामध्ये आलो. शेतामध्ये आहेत कोबी, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल की कोबी लावली होती. तर कोबीला आता इथे निंदायचं काम चालू आहे माझं, म्हणजे कोबीमधलं तण काढायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर इथे एका साईडला माझे मिस्टर कोबीला खत पण टाकत आहेत आणि एका साईडला मोटर पण चालू आहेत. हे सर्व जे कामे आहेत ना सोबतच करत आहोत. तर इथे त्या कोबीमध्ये वखरी पण धरली आहेत. वखरी म्हणजे जे हातवखरी आहेत, तर ती हातवखरी पण कोबीत पकडलेली आहेत. आणि इथे सर्व जे काम आहेत ना ते सोबतच करत आहोत, कारण की हाच पिरियड असतो कोबीची काळजी घेण्याचा. एकदा जी मोठी झाली तर त्याच्यामध्ये साधारण म्हणजे आपल्याला खुरपीना तिथे निंदता पण येत नाही, त्याच्यामुळे आत्ताच ही कोबी व्यवस्थित आम्ही निंदून घेत आहोत. तर वडे घरी वाळत आहेत आणि आलो आहोत शेतामध्ये. तर आता कारण की सर्व शेतकरी म्हटल्यावर सर्व कामे करावीच लागतात, घरातली बाहेरची सर्वीकडे लक्ष द्यावंच लागतं. तर हे बघा, आज मी एकटीच आहेत, थोडा वेळ झाला येण्यासाठी, अगदी 2:30-3 वाजले होते शेतामध्ये येता येता. तर म्हटलं उद्या एखादी बाई
बाई बघून कोबी निंदूयात, कारण की माझ्या एकटीकडनं नाही होणार आहेत, भरपूर जास्त आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं कोणीतरी जोडी असला ना सोबत शेतामध्ये काम करायला तर चांगलं वाटतं आणि म्हणजे कोणी बोलू चालू लागण्यामध्ये काम पटकन होतं आणि कंटाळा पण येत नाहीत. तर बघूयात आता उद्या भेटते की नाही, कारण की काय झालं आहे ह्या लाडकी बहीण योजना जेव्हापासून चालू झाली आहेत ना तेव्हापासून कोणी शेतामध्ये उन्हाचं कामालाच येत नाहीत, कारण की त्यांना आता काय आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे त्यांच्या लाडक्या भावांनी 1500 रुपये दिले आहेत. तर त्याच्यामुळे कोणी कामासाठी बायका भेटतच नाही आहेत, तर कोणीच येत नाहीत. बघू आता उद्या भेटते की नाही, भेटले तर ठीक आहेत, नाहीतर मग आता एकटीलाच हे सर्व करावं लागणार आहेत. तर हे बघा, अजिबात काही म्हणजे काही तण नाही आहेत, फक्त एक काय बोलतात ना आपल्या खुरपीचा फरक असतो शेतातील मालाला, त्याच्यामुळे पटकन म्हणजे जे माल आहेत ना तो पटकन मोठा होतो. तर मग त्याच्यामुळे व्यवस्थित हलवून घेत आहेत मी इथे कोबीचे जे झाड आहे ते. आणि त्यानंतर येत ना मला मी घरी चालली आहेत, आता 4:30 वाजले आहेत. तर घरी जाऊन गायींना मी इथे चारा वगैरे टाकून येणार आहेत. तर त्याच्यामुळे आता मी चालली आहेत घरी, कारण की सर्व बघावं लागतं, घरी पण लक्ष द्यावं लागतं, शेतामध्ये पण यावं लागतं, तर सर्व काम एकटीला हँडल करावे लागतात. तर आता मी चालली आहेत, म्हटलं तर माझे मिस्टर मग पाणी वगैरे भरतील किंवा मग खत टाकतील कोबीला. तर आता चालली आहेत घरी मी, हे बघा. आणि घरी जाऊन जे वडे पण आहेत ना तर ते वडे पण काढून घ्यायचे आहेत, कारण की नंतर मग परत संध्याकाळचा वेळ होईल आणि मग खूप धूळ वगैरे येते. तर मग म्हटलं आता घरी जाऊन वडे पण काढून घेऊयात आणि गाईंना चारा वगैरे करूयात आणि पुन्हा यायचं आहेत. मग आता चालली आहे घरी येत, चला मग घरी माझ्यासोबत. आणि पुन्हा येऊन पण मग मी खत वगैरे टाकणार आहे, जे बाकीचे काम राहिलेले ते पण करावे लागणार आहेत. आणि आता पटकन घरी जाऊन येते.
आणि हे बघा, आता पुन्हा आली आहे शेतामध्ये आणि आता चांगले 6 वाजले, थोडंसं अंधार पण पडणार आहेत आता. आणि थोडंसं जे वाफे बाकी आहेत ना खत टाकायचे ते खत टाकून घेत आहेत. तर म्हटलं मग पुन्हा हे जे खत आहेत ना पुन्हा घरी घेऊन जायचं, परत उद्या आणायचं. तर खत वगैरे टाकून घेते, तर निंदायचं काम उद्या पण होऊ शकतं. तर मग खत पुन्हा घरी न्यायचं, म्हटलं टाकून घेऊयात खत. तर हे बघा, आता अंधार पडणारच आहे. तर आता इतकं खत टाकून झालं की नंतर मग घरी पण जाणार आहेत मी. आणि
ठीक आहेत, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात? कारण की व्हिडिओ म्हणजे दुसरं खूप शूट करू शकते, पण शूट करायला कोणी पाहिजे आणि एकटीच्यानं इतकं पॉसिबल नाही आहे, इतकं सर्व काम असतं. तर मग थोडं थोडं केव्हा ना मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आता गुड नाईट, कारण की आत्ता 7:30 वाजले आहेत.